नमस्कार, the Marathi Shivan class Vandana फॅशनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप सोप्या पद्धतीनं कोणत्याही मापाचा ब्लाऊज असू द्या, सहज पद्धतीनं पेपर कटिंग करणार आहोत. कुठल्याही मापाचा ब्लाऊज असेल तर आपण त्या सेम पद्धतीनं पेपर कटिंग काढून ब्लाऊजवरती ठेवून आपण आपले ब्लाऊज शिवू शकतो आणि तेही एकदम परफेक्ट, म्हणजे कुठेही एकही चूक न होता तो ब्लाऊज परफेक्ट आपण शिवू शकतो. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा. आता आपण व्हिडिओ सुरुवात करूया. इथं मी ब्लाऊज घेतला आहे. तुम्ही कुठल्याही मापाचा ब्लाऊज असू द्या, म्हणजे तेच माप म्हणून नाही आहे, कुठल्याही मापाचं ह्याच पद्धतीनं प्रत्येक मापासाठी हीच तुम्ही पद्धत वापरायची. आपण फक्त मापे घेऊन व्यवस्थित ब्लाऊज व्यवस्थितरित्या शिवू शकतो. आता इथं बघा, सर्वप्रथम आपण काय करायचं, ब्लाऊज आपला उलटा ठेवून घ्यायचा, म्हणजे पाठीमागच्या साईडने उंची घ्यायची असते नेहमी, आणि ब्लाऊज आपण असं ओढून घ्यायचा व्यवस्थितरित्या आणि त्याच्यानंतर आपण उंची घ्यायची. हे बघा, शोल्डरपासून हे बघा शोल्डरपासून आपण उंची घ्यायला सुरुवात करायची. आपली तयार उंची आहे साडेतेरा आहे. आपण उंचीमध्ये नेहमी एक इंच मिक्स करायचा असतो. हे जे माप आहेत ना, हेच माप व्यवस्थितरित्या लक्षात ठेवल्यानंतर आपलं माप चुकत नाही. उंचीमध्ये एकच इंच मिक्स करायचं असतं. हे बघा, आणि पुढेही मीच तुम्हाला सांगणार आहे छातीमध्ये, गळ्यामध्ये, मुंड्यामध्ये किती मिक्स करायचं तेही सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आपली तयार उंची आहे साडेतेरा इंच आणि आपण शिलाई मार्जिनसाठी एक इंच घेतो, म्हणजे साडेचौदा इंचावरती आपण मार्क करायचा अशा पद्धतीनं. हे बघा, नेहमी आपण डबल फोल्ड पेपर घ्यायचा, म्हणजे यामध्ये आपले समोरील आणि पाठीमागचा दोन्ही भाग निघतो आणि आपण बंद जी बाजू असते त्या साईडने घ्यायचं. उंची नेहमी आपण जी बसतो त्या साईडला घ्यायची असते. तुमचा बंद बाजू असो अथवा नसो, तुम्ही जर सेपरेट समोरील किंवा पाठीमागचा भाग काढायचा असाल तरी पण आडव्या बाजूवरती आपण उंची घ्यायची असते, ही नेहमी लक्षात ठेवायचं. आडवी बाजू जी असते त्यावरती उंची घ्यायची असते अशा पद्धतीनं साडेचौदा इंच. आता आपण ज्या ठिकाणी साडेचौदा इंच उंची घेतलेली आहे त्या ठिकाणी आपण ब्लाऊजची छाती घ्यायची असते. छाती तुमचा कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू दे, आपण छत्तीस, बत्तीस, तीस, अठ्ठावीस ही साईज लक्षात ठेवायचं नाही. आता आपण कुठल्याही साईजचं माप काढू शकतो, त्यासाठी ती साईज बघायची नाही, आपण किती साईजचा ब्लाऊज आहे तो बघायचा नाही, कारण आपल्याला परत कन्फ्युजन होतं. तीस साईजसाठी हे माप घेतलेलं, बत्तीस साईजसाठी हे होतं, चौतीस साईजसाठी हे, छत्तीसचं, अडतीसचं, त्यामध्ये काही फरक पडत नाही. तुमचा ब्लाऊज कुठल्या साईजचा आहे, कुठल्याही साईजचा असू द्या, तुम्ही ते किती साईजचा ब्लाऊज बघण्याच्या अगोदर बघण्यापेक्षा आपण एकच लक्षात ठेवायचं, कुठलाही ब्लाऊज असू द्या, तुम्ही तेवढी साईज मोजत बसायचं नाही, लक्षात येत नाही लवकर. आता काय करायचं, ह्या आपण जे हुकं लावतो त्या साईडपासून तिथून ती बाही जॉईंट आहे तिथपर्यंत आपण आपला हा भाग किती आहे तो बघायचा. त्यामुळं आपल्याला फरकच पडत नाही, ते कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू दे आपण माप काढू शकतो. लक्षामध्ये एकच ठेवायचं नाही की हा ह्या साईजचा ब्लाऊज आहे तो त्या साईजचा ब्लाऊज आहे, ते लक्षात न ठेवता आपण माप काढू शकतो. आता बघा आपलं हे येतं दहा इंच आलेलं आहे. हे बघा अंतर दहा इंच आलेलं आहे. छाती आपली चार भाग करण्यापेक्षा आपण एकाच भागाची उंची छाती घेऊन सुद्धा माप काढू शकतो. एक एक वेळेस काय होतं, नवीन शिकताना आपल्याला चौथा भाग करता येत नाही, मग कन्फ्यूज होतं. त्यामुळं आपण काय करायचं, चौथा भाग करण्याच्या भाग त्यामध्ये पडायचंच नाही. आता आपण काय करायचं, फक्त हा भाग बघायचा, ही साईड किती आहे बघायची, ही आहे दहा इंच. मग दहा इंच आहे तर आपण शिलाई मार्जिनसाठी दीड इंच मिक्स करायचं. दहा म्हणजे अकरा साडे अकरा इंच आपण खाली घ्यायचं इथं. हे बघा आपण इथं घेतलं साडे अकरा इंच. आता आपण बॉक्स व्यवस्थित कसं बनवायचा तेही मी तुम्हाला सांगते. हे बघा आपण मध्यभागी पण साडे चौदा इंचावरती मार्क करूया. हे मार्क का करायचे, कारण आपण सरळ रेष ओढताना सरळ जर रेष नाही आली तर इथं येतं बरोबर, पण इकडं इकडच्या तर साईडला जाते, नाही तर त्या साईडला जाते, त्यामुळं आपला ब्लाऊज चुकतो. त्यामुळं आपण दोन तीन वेळेस माप टाकून घ्यायचं, वेळ थोडा लागतो पण ब्लाऊज आपला परफेक्ट बसतो अशामुळे. आता आपण इकडच्याही साईडला साडे अकरा मध्यभागी पण आपण साडे अकरा घ्यायचं, कारण आपला ब्लाऊज परफेक्ट येण्यासाठी आपण वेळ गेला तरी चालतं पण ब्लाऊज आपल्याला परफेक्टच येतो. अशा पद्धतीने तुम्ही एक वेळेस ब्लाऊज कट करून बघा, तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट येणार. आणि त्यानंतर तुम्ही पट्टीचा वापर करायचा. मापे काढत असताना नेहमी पट्टीचा वापर करायचा, कारण पट्टी वापरल्यामुळे आपल्याला रेष आपली एकदम सरळ येते. सरळ रेष आल्यामुळं ब्लाऊजचा थोडाही आकार कमी जास्त होत नाही आणि ब्लाऊजचा आकार कमी जास्त झाला नस नाही तर आपला ब्लाऊजही परफेक्ट बसतो. त्यासाठी लक्षात ठेवायचं. आता आता एक्स्ट्रा जो भाग आहे तो आपण अगोदर कट करूयात, म्हणजे आपल्याला पेपरवरती माप टाकताना सोपं पडतं. मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने माप घ्यायला सांगणार आहे. तुम्ही सहज एक दोन वेळेस बघितल्यानंतरच तुम्ही दोन दुसऱ्या वेळेस पण नाही, एक वेळेस जर बघितलं तर तुम्ही सहजरित्या पेपर कटिंग करू शकता. आणि पेपर कटिंग जमली की लगेच आपल्याला ब्लाऊजही जमतो.
आपण आता उंची आणि छाती घेतलेली आहे. आता आपण गळा रुंदी घ्यायची. आता हे बघा, आपला मी तुम्हाला छात म्हणजे साईजच्या ऐवजी एकदम सोप्या पद्धतीने सांगते गळा रुंदी. जर तुमच्या ब्लाऊजला म्हणजे मोठा जर असेल थोडासा ब्लाऊज तर तुम्ही काय करायचं, अडीच इंच घ्यायचं. आता आपण इथं अडीच इंच अडीच इंच घेऊयात गळा रुंदी, कारण ह्याची छाती जी आहे ती दहा आहे. दहा इंचाची दहा इंचाची छाती असेल तर आपण अडीच इंच गळा रुंदी घेतो. अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे. आता आपण समोरील गळा बघूया. समोरील गळा बघायचा कसा, ब्लाऊज सरळ ठेवायचा शोल्डरपासून, हे बघा शोल्डरपासून आणि इथं सरळ आपलं जो समोरील हुकाचं घर आहे, इथं घर आहे तिथंपर्यंत आपण बघून घ्यायचं किती आहे. याचं बघा आहे सहा इंच, तर आपण साडेसहा इंच घ्यायचं. शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच म्हणजे साडेसहा इंच घेऊयात. गळ्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करत असतो. आता आपण इथं अडीच इंच घेतलेला आहे, तर इथंही आपण अडीच इंच घेतलेला आहे. घे आले का ते बघायचं. बॉक्स बनवून घ्यायचा पट्टीच्या साहाय्याने, नेहमी पट्टीचा वापर करायचा. आणि इथं आपण हे बघा असा गोलाकार देऊन घ्यायचा. हे झाला आपला समोरील गोलाकार. आता आपण इथं शोल्डर घेऊया. तुम्ही ब्लाऊजच्या हिशोबानं शोल्डर घ्यायचं, कोणाला शोल्डर कमी आवडतं कोणाला जास्त आवडतं, त्यामुळं आपण अंदाजे शोल्डर घ्यायचं नाही, ब्लाऊजचं माप घेऊनच शोल्डर घ्यायचं. हे बघा याचं आहे अडीच इंच, तर आपण किती घ्यायचं, तीन इंच घ्यायचं. शोल्डरमध्ये पण आपण अर्धा इंच वाढवत असतो, ही गोष्टी लक्षात ठेवायच्या. उंचीमध्ये एक इंच, उंचीमध्ये आपण एक इंच वाढवतो, छातीमध्ये दीड इंच वाढवतो, समोरील गळ्यामध्ये पण आपण अर्धा इंच वाढवतो, मुंड्यामध्ये पण आपण मुंड्यामध्ये वाढवत मी मी नंतर सांगते, अगोदर आपण शोल्डरचं बघूया. शोल्डरमध्ये पण आपण अर्धा इंच वाढवतो. हे बघा आता आपण इथं घेतलेलं आहे तीन इंच, म्हणजे आपलं शोल्डर तयार आहे अडीच आणि इथं अर्धा इंच मिक्स केलं म्हणजे आपलं झालं तीन इंच. आता आपण मुंडा घेऊयात आणि मुंड्यामध्ये पण आपण अर्धाच इंच वाढवत असतो, कारण हे गोष्टी लक्षात ठेवल्यानंतर आपला ब्लाऊज परफेक्ट येतो. नेहमी लक्षात ठेवायचं उंचीमध्ये किती वाढवायचं, मुंड्यामध्ये किती. ह्या जर गोष्टी तुम्ही व्यवस्थितरित्या लक्षात ठेवला तर तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो. आता बघा ब्लाऊज आपला सरळ ठेवून घ्यायचा अशा पद्धतीने, सरळ एकदम ठेवायचा आणि वरती शोल्डरपासून हे बघा जो हा जो जॉईंट आहे इथपर्यंत असं सरळ, हे बघा इथपर्यंत असं इथपर्यंत असतो तो मुंडा असतो. याचा आहे साडेपाच आणि शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच मिक्स केला सहा इंच. तुम्ही मुंडा तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसारच घ्यायचा असतो. ब्लाऊजचा बघायचा किती आहे. तुम्हाला जर प्रॉब्लेम होत असतील तर माझ्याकडे माझ्या चॅनलवरती जा, चॅनलवरती माझ्या कटोरी म्हणजे चार्टचा व्हिडिओ पण आहे, त्यामध्ये तुम्हाला कुठल्या साईजला म्हणजे छाती किती असेल तर किती मुंडा घ्यावा आणि गळा रुंदी किती घ्यावी हे व्हिडिओ आहे. त्यासाठी चॅनलवरती जा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो व्हिडिओ बघा. त्यामुळे तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज कुठल्याही साईजचा असू दे मापे काढता येतात. आता बघा आपण मुंडा देत असतो, मुंड्याचा आकार देताना आपण दीड इंचावरती एक मार्क करायचा, म्हणजे पाठीमागचा आपण मुंडा देतो दीड इंचाचा, समोरील असतो तो आपला एक इंचाचा. आता आपण पटकन आणि लक्षात राहण्यासाठी काय करायचं, दीड इंचावरती मार्क केला ना लगेच तिथं अर्धा इंचावरती मार्क करायचा, म्हणजे हा झाला पाठीमागचा दीड इंचाचा आणि हा झाला समोरचा एक इंचाचा. म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये आपल्याला दोन्हीही लगेच होऊन जातं आणि आपल्या लक्षातही लवकर बसतं. आणि आपण कट करताना अगोदर पाठीमागचा मुंड्याचा आकार कट करायचा आणि त्यानंतर समोरील मुंड्याचा आकार कट करायचा. आता बघा हे दोन्हीही आपले आकार देऊन झालेले आहेत. आता आपण काय करायचं, क्रॉसपट्टी घ्यायची. क्रॉसपट्टीची माझ्याकडे एकदम सोपी पद्धत आहे, सहजरित्या तुम्ही क्रॉसपट्टी व्यवस्थित काढू शकता. समोरील किती आहे बघायचं, इथं आहे तीन इंच आणि इथं आहे दोन इंच. आता बघा तीन इंच जिथं आहे तिथं आपण किती घ्यायचं, साडेतीन इंच घ्यायचं आणि जिकडं दोन आहे तिथं आपण किती घ्यायचं, अडीच इंच घ्यायचं. आणि आपण हे बघा असं गोल आकार देत असं हे कट करायचं. अगोदर आपण कर्वमध्ये खाली जात जात खालच्या साईडला गोलाकार द्यायचा आणि आता आपण हे पट्टीनं हे बघा अशा पद्धतीनं ही झाली आपली क्रॉस पट्टी. आता आपण कटोरीला आकार देऊयात. कटोरीला आकार कसा द्यायचा, मध्ये काढायचा असतो अगोदर आपण छातीचा, आपण जी छाती घेतलेली आहे साडे अकरा इंच त्याचा मध्य काढायचा. हे बघा साडे अकरावरती असा टेप धरायचा आणि आपल्याला जर येत नसेल साडे अकराचा मध्य कसा काढायचा, हे बघा हे साडे अकरा हे असं फोल्ड जे आपला टेप आहे ते फोल्ड करायचा आणि अशा पद्धतीनं बघायचं किती आहे, पावणे सहा. हे बघा, एकदम सोपी पद्धत आहे. असं फोल्ड केल्यानंतर लगेच आपल्याला माप येतं. तर आपण पावणे सहा इंचावरती मार्क करायचा, म्हणजे आपल्या लगेच लक्षात येतं. म्हणजे विचार करतही बसण्याची वेळ नाही. असं जर जमत नसेल चौथा भाग काढायला, मध्य काढायला, तर आपण अशाही पद्धतीनं काढू शकतो. आता हा झाला आपला कटोरीला आकार देण्याचा मध्य. आता आणखीन दोन मापे बघायचे असतात आपल्याला कटोरीसाठी. मेन म्हणजे इथला जो भाग असतो तो आणि इथला असतो तो. आता बघा इथला भाग बघायचा आपला किती आहे, दोन आहे. शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच मिक्स करायचा आणि जो आपण मुंड्याला एक इंचाचा आकार दिलेला होता तिथपासून आपण सरळ असं धरायचं नाही, थोडंसं क्रॉसमध्ये अडीच इंचावरती मध्य एकदम मध्य धरून अडीच इंचावरती मार्क करायचा. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपण हा गळ्याचा आकार बघूयात. हा जर गळ्याचा आकार तुम्ही व्यवस्थित अशा पद्धतीने जर घेतला तर तुमचा समोरील गळा कधीच खाली येणार नाही आणि शोल्डरही उतरणार नाही, परफेक्ट बसणार. आता बघा हे बघायचं किती आहे, हे आहे साडेचार इंच, साडेचार. त्यामध्ये आपण शिलाई मार्जिनसाठी पाऊण इंच मिक्स करायचं. साडेचार म्हणजे पाच आणि सव्वा पाच म्हणजे सव्वा पाच इंचवरती तुम्ही मार्क करू शकता. इथं तुमच्या कुठलाही स कितीही असू दे अंतर, ते अंतर मोजायचं तिथलं, कुणाचं कमी जास्त याच्यापेक्षाही जास्त असू शकतं आणि कमीही असू शकतं, त्यामुळं तिथलं अंतर मोजायचं आणि त्यामध्ये पाऊण इंच मिक्स करायचं. म्हणजे खालच्या शिलाई मार्जिनसाठी कटोरीचा भाग जोडताना जी शिलाई लागते आपल्याला त्याच्यासाठी पाव इंच आणि वरती शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच, म्हणून वरती अर्धा आणि खाली पाऊण म्हणजे पाऊण इंचवरती मार्क करायचा. एकदम परफेक्ट माप आहे हे. हे बघा अशा पद्धतीनं. आणि आता हे गोलमध्ये जोडून घ्यायचं आहे असं आपल्याला. हे बघा एकदम सोपी पद्धत आहे. आता आपण हे कट कसं करायचं ते बघूयात. अगोदर आपण जो दीड इंचाचा मुंडा आहे ना तो कट करूयात, त्याच्यानंतर आपण पुढील मापे कट करूयात. अगोदर आपण दीड इंचाचा मुंडा कट करायचा, त्यानंतर इथं एक कट देऊन घ्यायचा गळा रुंदीला जिथील तिथं, कारण आपल्याला पाठीमागचा गळा जो असतो ब्लाऊजचा पाठीमागचा भाग तो कट करताना एकदम प्रॉब्लेम येत नाही. इथं कट मारून ठेवायचा आणि दोन्ही भाग वेगळे वेगळे करून त्यानंतर आपण दुसरं पार्ट कट करून घेऊयात. मी तुम्हाला एकदम सोप्या आणि साध्या भाषेत सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. हे बघा आता आपण क्रॉसपट्टीला आकार किती छान आलेला आहे बघा. ह्या क्रॉसपट्टीच्या आकारामुळे समोरील ब्लाऊजची फिटिंग जी असते ती कटोरीपाशी एकदम सुंदर दिसते आणि व्यवस्थित ही बसते. आता आपण कटोरी कट करूयात. आता हे बघा, ते झाल्यानंतर आता आपण हा एक इंचाचा मुंडा कट करून घ्यायचा. म्हणजे मुंड्यामुळे आकार व्यवस्थित आल्यामुळे आपल्या ब्लाऊजमध्ये चुन्ना पडत नाहीत आणि फुगाही येत नाही मुंड्यामुळे. मुंडा जर व्यवस्थित आला ना तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. हे झाला आपला समोरील भाग. क्रॉसपट्टी आहे, ही छोटी कटोरी आहे. या कटोरीपासून आपण दुसरी कटोरी वाढून घेऊयात. आणि हा जो भाग आहे पाठीमागचा, आता आपण ह्याला हे झालं आपलं कट केलेलं. आता बघा आपण इथं कट दिलेला आहे त्यामुळे आपल्याला सोपं पडतं. आता आपण गळा उंची कशी घ्यायची, पाठीमागील गळा उंची घेण्याची पण एक सोपी पद्धत आहे. हे बघा, खालच्या बाजूने आपण किती आहे बघायचं. खालच्या बाजूने आपलं आहे चार इंच, तर आपण इथंही पेपरवरतीही आपण साडेचार इंचवरती मार्क करायचं. म्हणजे शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच सोडायचं खाली, म्हणजे शिलाई मार्जिन अर्धा इंच धरून साडेचार इंचावरती मार्क करायचं. म्हणजे खालच्याच बाजूने आपण माप घेतल्यानंतर आपल्याला वेळही लागत नाही जास्त, म्हणजे बिगर ताण घेता आपण व्यवस्थित करू शकतो. आता इथंही अडीच इंच घ्यायचं गळा रुंदी, अडीच इंच गळा रुंदी घेतल्यानंतर हे दोन्ही आपण मार्क करू आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या पद्धतीनं तुम्ही हे बघा हे कट केल्यामुळं आपल्याला इथं रेष ओढली की व्यवस्थित तुम्हाला तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही गळ्याचा आकार देऊ शकता. इथं मी गोल आकार देणार आहे, चौकोनी ठेवू शकता, तुम्हाला जो आवडतो तो आकार देऊ शकता. तुम्हाला जर गळ्याचे आकार देता येत नसतील, जमत नसतील तर मी माझ्या चॅनलवरती गळ्याला आकार कसे द्यायचे, म्हणजे इथंही किती इंच घ्यायचं, खाली आकार देताना किती घ्यायचं, कसं एकदम सोप्या पद्धतीनं आकार घ्यायला, ते जर आकार बघितले तर तुम्ही सहजरित्या कुठल्याही ब्लाऊजला आकार देऊ शकता. त्यासाठी चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ पण बघा तुम्ही. बघा अशा पद्धतीनं गोल आकार द्यायचा, छान एकदम गोल आकार आलेला आहे बघा तुम्ही.
बघा आपला आकार किती छान गोल आलेला आहे, एकदम व्यवस्थित. आता आपण आपली कटोरी वाढवूयात. आता आपण कटोरी वाढवण्यासाठी पेपर आपल्याला पाहिजे अर्धा, तो आपण, आणि तुम्ही नवीन शिकताना कार्डशीटचा वाप उपयोग करण्याच्या ऐवजी तुम्ही पेपरचा वापर करायचा, म्हणजे आपल्याला प्रॅक्टिस करताना पेपर हा व्यवस्थित येतो. आता बघा कटोरी आपण मध्यभागी ठेवायची पेपरच्या आणि मार्क जशाच तशी करून घ्यायची अगोदर, आणि त्याच्यानंतर आपण मापे काढूयात. आणि त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा. आता आता खूप महत्त्वाचा आहे, कारण कटोरी जर आपली व्यवस्थित आली तर सगळा पूर्ण ब्लाऊज आपला कटोरीवर आणि मुंड्यावरती असतो. आपली कटोरी जर व्यवस्थित बसेल बसली तर आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, आता खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जसे आहे तशी, म्हणजे क्रॉस असेल आपली, इथं क्रॉस असते, क्रॉस पट्टी काढलेली, त्यामुळं क्रॉसच तुम्ही आकार द्यायचा, सरळ आकार द्यायचा नाही. म्हणजे आपल्याला वाटतं नवीन शिकताना हे सरळ नाही आलं, पण सरळ येतच नसतं, क्रॉसच असतं ते. हे बघा हे आपलं मार्क करून झालेलं आहे. आता आपण काय करायचं, याचा मध्य काढायचा. बघा हे सहा इंच आहे, सहा इंचाचा मध्य येतो तीन इंच, तीन इंचाच्या मध्य जिथं घेतला आहे तिथं दीड इंचावरती मार्क करायचा. इकडल्याही साईडला आपण दीड इंच घ्यायचं आणि सरळ रेष ओढून घ्यायची, म्हणजे इकडच्या साईडला हे बघा सरळ दीड इंचावरती झालं आपलं. आता इकडं आपण इकडच्या साईडला आपण दीड इंच घ्यायचं. इथं सरळ रेष नाही ओढली तरी चालते आणि ओढली तरी पण सरळ येत नाही इथं, कारण हे वरती गेलेलं आहे आणि हे सरळ आहे, हे क्रॉस पट्टी काढलेली त्यामुळं आपलं हे वरती गेलेलं आहे. त्यामुळं तुम्ही म्हणायचं नाही आता हे सरळ रेष इकडं आहे इकडं कशी आली नाही, कारण आपण क्रॉस पट्टीला आकार दिलेला असतो, त्यामुळे हे अंतर वरती जातं आणि हे याचं अंतर जे क्रॉस आलेलं आहे तेच एकदम बरोबर आहे. आता आपण हे झालं, इथं दीड घेतलं, इथं दीड आणि इथंही दीड घेतलं. आता या ठिकाणी म्हणजे आपण अर्धा जर इंच घेतलं तर खूप मोठी कटोरी होते, त्यामुळे समोरील गळा मोठा होतो आणि आकारही जातो कटोरीचा. त्यामुळे फक्त आपण पाव इंच थोडंसं शिलाई मार्जिनसाठी पाव इंच घ्यायचं जास्त नाही घ्यायचं. आणि तुम्ही इथूनही असं क्रॉसमध्येही जोडून घेऊ शकता, थोडंही अंतर न सोडता. पण इथं आपण थोडं पाव इंच घ्यायचं म्हणजे आपल्याला शिलाई मार्जिनसाठी एकदम समोरील गळा छोटाही होणार नाही. आता बघा, आता आपण असं वाढवत थोडं थोडं पाव पाव इंचाचं अंतर घेतलेलं आहे, ते वाढवत वाढवत आपण ह्या कटोरीला आकार किती छान येतो बघा गोल. इथं आपण जे दीड इंचावरती मार्क केलेला आहे तिथपर्यंत आपण जोडत यायचं अशा पद्धतीनं. आणि परत हा भाग आणि हा भाग आपण हे बघा पट्टीच्या साहाय्याने जोडू शकता, पण मी तुम्हाला इथं हाताच्या साहाय्याने मार्क करून जोडून दाखवत आहे. त्यामुळं पट्टी वापरली तरी चालते आणि नाही वापरली तरी आपण आपला हात बसण्यासाठी आपण सरळ असं कटोरीला आकार देण्यासाठी इथं गोलाकारमध्ये पट्टीचा वापर नाही केला तरी पण चालतो. आपण हातानेच असा गोलाकार द्यायचा म्हणजे आपली प्रॅक्टिस होते. हे बघा किती छान अशी कटोरी आपली तयार आहे. आता हे कट करून मी तुम्हाला टक्स किती इंचाचा घ्यायचा आणि टोक जर हवा असेल तर किती इंचाचा घ्यायचा, टोक नको असेल तर किती इंचाचा घ्यायचा, तोही व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. पाहिजे असेल तर तोही तुम्ही बघू शकता. त्यामुळं आपल्याला कटोरी एकदम आपली परफेक्ट बसते. कटोरीच्या ज्या समस्या असतात त्यावरती मी तो व्हिडिओ बनवलेला आहे. हवा असेल तर तोही तुम्ही तोही बघू शकता. आता आपण टक्स किती इंचाचा घ्यायचा ते बघूयात. आता आपला वरचा टक्स जो असतो तो अडीच इंचाचा असतो. इथं बघा अडीच इंचावरती मार्क केलेला आहे आणि इकडच्या साईडला पाऊण इंच घ्यायचं म्हणजे अर्धा आणि पाव. इकडच्याही साईडला पाऊण इंच घ्यायचं म्हणजे दीड इंचाचा टक्स असतो खालचा, त्यामुळे आपण पाव पाव इंच घ्यायचं म्हणजे दीड इंच होऊन जातं. आता पट्टीनं आपण हे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. हे बघा हे आपलं दीड इंच आहे, बघा बरोबर दीड इंच आहे आपलं, कारण आपण इकडं पाव आणि इकडं पाव इंच घेतलं त्यामुळे हे अंतर आपलं दीड इंचाचं आहे. हे बघा एकमेकावरती दोन्ही टोकं ठेवायची आणि हे बघा, परफेक्ट अशी आपली कटोरी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती गोल आकार आलेला आहे कटोरीला आपल्या. अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही मापाचा ब्लाऊज असू द्या तुमचा, कुठल्याही साईजची कटोरी असू द्या, अशा पद्धतीनं तुम्ही कट जर कटोरी केली तर तुमचा कटोरीचा आकार एकदम असा राऊंडमध्ये, हे बघा किती छान गोल आकार आलेला आहे कटोरीला आपल्या, परफेक्ट असा गोल आकार आलेला आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही ब्लाऊज कट केला तर तुमचा ब्लाऊज थोडाही बिघडणार नाही. बघा, अशाच प्रकारचे जर व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक पण करायला विसरू नका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.